चित्रपट हे केवळ मनोरंजनाचं माध्यम नसून ते समाजाच्या मनात खोलवर रुजलेल्या भावना, मूल्य आणि संस्कृतीचं बोलकं दर्शन घडवतात. या सर्जनशील माध्यमाला सर्वोच्च सन्मान मिळवून देणाऱ्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची 71वी आवृत्ती नुकतीच जाहीर झाली आणि या पुरस्कार सोहळ्यावर मराठी चित्रपटसृष्टीनं आपली भक्कम मोहर पुन्हा एकदा उमटवली आहे. जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. या वर्षीचा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळवणारा चित्रपट म्हणजे श्यामची आई, ज्याला दिग्दर्शक सुजय डहाके यांनी साने गुरुजींच्या अजरामर साहित्यकृतीवर आधारित सन्मानपूर्वक साकारले. साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकानं लाखो भारतीयांच्या मनात एक वेगळी संवेदनशीलता आणि मातृभक्ती रुजवले. त्या कथा आता पडद्यावर नव्या पिढीपर्यंत पोहोचल्या आहेत, सौम्य, सुसंस्कृत आणि भावस्पर्शी शैलीत. चित्रपटात आई आणि मुलाच्या अतूट नात्याचं जे अविरत चित्रण आहे ते केवळ दृश्य नसून ते संस्कृती आहे, जिचं मूळ मूल्यांमध्ये आहे. या चित्रपटाने समीक्षकांची वाहवा मिळवले, पण आता राष्ट्रीय स्तरावर मिळालेल्या या सन्मानामुळे त्या कलाकृतीला चिरस्थायी गौरव लाभलाय. या यादीत आणखी एक उल्लेखनीय नाव आहे आत्म पॅम्फलेट. आशिष भेंडे या नवोदित दिग्दर्शकाच्या पहिल्या चित्रपटाने थेट राष्ट्रीय पुरस्कार पटकावलाय. त्यांना इंदिरा गांधी सर्वोत्कृष्ट पदार्पण दिग्दर्शक पुरस्कार जाहीर झालाय. एक वेगळा दृष्टिकोन, एक नव्यानं मांडलेली गोष्ट, एक विशिष्ट भाषिक सौंदर्य यामुळे आत्मपॅम्फलेटचा आवाज झपाट्याने पोहोचला आणि हेच सिद्ध झालं की मराठी नवोदित दिग्दर्शकही आंतरराष्ट्रीय दर्जाची वैचारिक क्षमता घेऊन येतात. नागराज मंजुळे यांच्या प्रतिभावंत दिग्दर्शनात साकारलेला नाळ 2 यावेळी चर्चेचा केंद्रबिंदू ठरला. या चित्रपटाने 2 पुरस्कार पटकावत दुहेरी यश संपादन केलंय. त्याला सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार मिळाला असून या चित्रपटातील त्रिशा, श्रीनिवास आणि भार्गव या तिघा बालकलाकारांना विभागून सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून गौरवण्यात आलंय. बालपणाचं वास्तव, त्यातील गोंधळ, निष्पापपणा आणि असंख्य प्रश्न यांचं नागराज मंजुळे यांनी केलेलं प्रभावी चित्रण राष्ट्रीय पातळीवर दाद मिळवून गेलंय. या श्रेणीत आणखी एक नाव लक्षवेधी ठरलं, जिप्सी. या चित्रपटातील आपल्या भूमिकेसाठी कबीर खंडारे यांनाही सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार देण्यात आला आहे. बालकलाकारांच्या गुणवत्तेला आणि भावनेच्या ताकदीला मराठी चित्रपटांनी नेहमीच महत्त्व दिलंय आणि यावर्षीचे पुरस्कार हे त्यांचंच प्रमाण आहेत. फक्त कथानक आणि अभिनयच नव्हे तर तांत्रिक कौशल्यातही मराठी कलावंतांनी आपली छाप पाडली आहे. हिंदीतील चर्चित चित्रपट सॅम बहादूर या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट रंगभूषा आणि सर्वोत्कृष्ट वेशभूषा हे दोन्ही पुरस्कार श्रीकांत देसाई आणि सचिन लवलेकर या मराठी कलावंतांनी मिळवले आहेत. सॅम मानेकशॉ यांची व्यक्तिरेखा पडद्यावर जिवंत भासावी यासाठी रंगसंगती आणि पोशाख शैली यांचे जे कलात्मक योगदान होतं त्याची दखल राष्ट्रीय पातळीवर घेतली गेली.
या साऱ्या यशांमुळे एक गोष्ट निश्चित झाली आहे, मराठी चित्रपटसृष्टी केवळ भाषिक साच्यात अडकलेली नाही, तर ती आशय, तंत्र, अभिव्यक्ती आणि सर्जनशीलतेच्या पातळ्यांवर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सन्मानांसाठी समर्थ आहे. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात मराठी कलावंतांनी जे यश मिळवले ते केवळ सन्मानाचं प्रमाणपत्र नाही, तर ते संस्कृती, संवेदना आणि सर्जनशीलतेचं राष्ट्रीय स्वीकार आहे. आजच्या पिढीसाठी हे पुरस्कार नव्या स्वप्नांची बीजं रुजवणारे ठरणार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.